मकर संक्रांती या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व देखील अधिक आहे. त्याचप्रमाणे हा सण संपूर्ण भारतात अगदी उत्साहात साजरा केला जातो. वर्षातील पहिला सण असून तो वेगवेगळ्या प्रांतात वेगळ्या नावाने पार पडतो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा केली जाते. त्यामुळे पाहूयात मकर संक्रांतीची नेमकी तारीख काय व या दिवशी पूजा कशी करावी, काय आहे संक्रांतीचे महत्त्व. मकर संक्रांतीची तारीख व मुहूर्त. मकर संक्रांती दोन हजार सव्वीसमध्ये बुधवार चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी दोन वाजून एकोणपन्नास ते संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीची पूजा कशी करावी? मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगडं पुजतात. सुगडं म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मग सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर विवाहित महिला त्या या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देवघरात पाच सुगडं घ्यावेत, ते एका पाटावर ठेवावेत, त्यांना लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे. मग सुगडीत बोरे, गाजर, शेंगा, ऊसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ ठेवावे. यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवावे, दुसरे तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओवसा करावा. एक सुगड रामापाशी ठेवावे, एक सुगड सवाष्णीला द्यावे, एक सुगड कोणत्याही मंदिरात ठेवावे. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात. त्यानंतर तिळाची गोड पोळी घरात केली जाते व त्यालाच देवाला नैवेद्य देखील दाखवतात. मकर संक्रांतीची कथा. पौराणिक कथेनुसार शनिदेव हे आपल्या पुत्राला भेटण्यासाठी त्याच्या घरी जातात व शनिदेव हे मकर राशीचे देव असल्याने तो दिवस संक्रांतीचा मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेव मकर राशीत संक्रमण करत असल्याने ज्योतिषीय घटनांसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतात म्हणजेच ते आपल्या पुत्राला शनिदेवाला भेटतात अशी मान्यता आहे. आणखी एका कथेनुसार देवीने संकरासूर राक्षसाचा वध ज्या दिवशी केला त्या दिवसाला मकर संक्रांती म्हटले जाते. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हटले जाते. या दिवशी कोणतेही शुभकार्य केले जात नाही. या दिवशी देवीने किंकरासुराला मारले असल्याने हा दिवस किंक्रांती म्हणून ओळखला जातो असे मानतात.